डीजे बंदीच्या समर्थनार्थ सोलापुरात डॉक्टरांचा मोर्चा काढण्यात आला. यावेळी शहरातील विविध डॉक्टरांनी मोर्चामध्ये सहभाग घेतला होता.
सोलापुरात डीजे विरोधात डॉक्टर संघटना रस्त्यावर आल्या असून डीजे बंदीच्या समर्थनार्थ डॉक्टरांनी मोर्चा काढला. सोलापूर कृती समितीच्या वतीनं गणेशोत्सवापासून डीजे कायमचा बंद करावा या मागणीकरता विविध मार्गानं आंदोलन करण्यात येत आहे. सोलापुरातील ऑफिसर्स क्लब ते पोलीस आयुक्तालयांपर्यंत डॉक्टरांनी रॅली काढत डीजे बंदला पाठिंबा दिला. डॉक्टरांची प्रमुख संघटना असणाऱ्या I A M संघटनेनं डीजे विरोधात आपला आवाज उठवला आहे. डॉक्टर संघटनेनं काढलेल्या रॅलीत सोलापुरातील नामवंत डॉक्टर सहभागी झाले होते. सोलापुरातील डीजे बंदीच्या समर्थनार्थ जोरदार मोहीम सुरू झाली आहे. यासंबंधी अधिक माहिती डॉक्टर संघटनेचे पदाधिकारी डॉक्टर शिवरत्न शेटे यांनी दिली आहे.
खरं म्हणजे उत्सवामधलं विकृतीकरणाला विरोध आहे. महापुरुषांच्या जयंती त्या थाटात झाल्या पाहिजेत, मिरवणुका निघाल्या पाहिजेत, वाद्यांना विरोध नाही आहे, पण वाद्य ही पारंपरिक असली पाहिजे. ढोल ताशा, झांज पथक, लेझिम पथक यातला जो रुबाब आहे तर महापुरुषांच्या विचाराचं आचरण करते कार्यकर्ते ही सगळ्यात महत्त्वाची गरज आहे. आज डीजेमुळं ज्या पद्धतीचे दुष्परिणाम आहेत, लोकांना कायमस्वरूपी बहिरेपणा येतोय. पंढरपुरामध्ये चार दिवसापूर्वी नाकातोंडातनं रक्त पडून माणूस मेला. अनेक डीजे मंडळाचे कार्यकर्ते कायमचे ठार बहिरे झाले आणि माता भगिनींना, गर्भवती असतील, सामान्य वृद्ध नागरिक असतील, हॉस्पिटल्स असतील, शाळा असतील, महाभयंकर त्रास आहे. आज सोलापूरची जी काही ओळख आहे ही उत्सवाचं शहर जरी असेल तरी डीजे मुक्त सोलापूर झालं पाहिजे. आणि महाराष्ट्रामध्ये ही लोकचळवळ आज सगळं तमाम सोलापूरकर, सगळ्या वयोगटातला डॉक्टर, वकील, इंजिनियर सगळे सगळे लोक रस्त्यावर उतरलेत.